Fitness आणि न्यूट्रिशन क्षेत्रातील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आमचे व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आमच्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दररोज रात्री फक्त पाच तास झोप घेतल्याने आपल्या शरीरावर काय परिणाम होतो हे सांगणार आहे. दररोज रात्री फक्त पाच तास झोप घेतल्याने आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर अनेक नकारात्मक परिणाम होतात. वैयक्तिक झोपेच्या गरजा भिन्न असल्या तरी American Academy of Sleep Medicine आणि sleep रिसर्च सोसायटी सांगते की प्रौढांनी चांगल्या आरोग्यासाठी दररोज रात्री सात ते नऊ तास झोप घ्यावी. सतत अपुरी झोप घेतल्याने आपल्या शरीरावर कोणकोणते परिणाम होतात ते आता आपण बघूयात. Number one, impaired cognitive function. झोपेच्या अभावामुळे एकाग्रता, स्मरणशक्ती आणि निर्णय घेण्यात अडचणी येतात. समस्या सोडवण्याची कौशल्ये व आपल्या कॉग्नेटिव्ह ॲबिलिटीसोबत तडजोड केली जाते. Number two, mood change. अपुरी झोप मूड स्विंग, चिडचिडेपणा आणि नैराश्य आणि चिंता यांसारख्या मूड डिसऑर्डर विकसित करतात. Number three, weak immune system. दीर्घकाळ झोपेची कमतरता रोगप्रतिकारक शक्तीला दडपून टाकते, ज्यामुळे आपल्याला सारखे वेगवेगळे आजार आणि इन्फेक्शन्स हे होतात. Number four, increased risk of chronic conditions. अपुरी झोप लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयरोगांसारख्या दीर्घकालीन स्थिती विकसित करते. Number five, ageing skin. झोपेची तीव्र कमतरता त्वचेच्या अकाली वृद्धत्वास योगदान देते, ज्यामध्ये त्वचेवर सुरकुत्या आणि बारीक रेषा तयार होतात. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की झोपेच्या कमतरतेचे परिणाम एकत्रित आहे. याचा अर्थ असा की आपण सातत्याने अपुरी झोप घेतली की हे परिणाम अधिक स्पष्ट होतात. त्यामुळे आपली रात्रीची झोप आठ ते नऊ तासाची असणे अत्यंत गरजेचे आहे आणि तीही शांत लागणे गरजेचे आहे. Thank you.